हे प्रत्येक कप्याला एक एक कुठे अशा प्रकारे टाकतो ही सकाळचे दहा आहे तर हा तिकडच्या शेळ्यांचा हे पप्पा इकडे कोंबडे बसले अंड्याला कॅरेट झालं आता हे हेव कॅरेट भरून ठेवलेले आहेत टाकताना एकदम कडच्या साईडने टाकायचं हे जेणेकरून शेळ्यांच्या तोंडाला असं जर भांडण वगैरे कळचं शा हे सकाळी टाकायची कुठे दुपारच्या वेळेस गवत टाकतो आम्ही आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस शिवरे चारा तो खास चारा तर ह्या कपाल हे दुसरं आहे म्हणजे अगोदरच हे टाकलं होतं एवढा चारा त्यांना कॅमेरा जरा क्लीन केला थोडीशी घाण बसली होती त्याच्यावर आणि एकदम लास्टला आहे ते बोकड प्रत्येक कप्याला दोन दोन टाकायचे ना ले दाबून भरल्यामुळे ही झाली इकडे सुखा चारा कसे कधी ताजे ताजेच करा चंद्रफाम इकडे तर लेव जाते तर हे काय काय कॅरेटातले गुजर होते तर हे घेऊन आम्ही टाक इकडे टाका इकडे आणखी एक तर हे आहेत आमचे बालचंद्र झुंजारे यांच्याकडे शेतीचे कोणती पण कामं तुमचं गव्हर्मेंटचं आधार कार्डचं पॅन कार्डचं शेतीचा कुठला निधी येत नसेल किंवा काय तर हे आमचे मित्र आहेत तुमच्या कुठल्या केसेस वगैरे जरी असतील तरी त्या पण त्यांच्याकडे द्या आमच्या खूप ओळखी आहेत पॉलिटिक्स पण आहेत मग थांब आहे थांब पकडतो परत इकडच्या कप्प्याला घेऊन चाललो आहे तिकड टाकू टाक दोन दोन टाकायचे रे सगळं भरलं पाहिजे कोंबडीने अंडी घातले त्यामुळे कोंबड्यावर डायले इकडे हे बोकड ह्याला पण हे टाकलंय आणि तिकडे शिव कप्पा जो आहे तो पिल्लांचा कप्पा आहे तो जो विकायचा आहे तर ह्या पिल्लांना ह्या गव्हानेमध्ये खायला येत नाही तर त्यासाठी पलीकडच्या जा ह्याच्यामध्ये जावं लागेल पलीकडच्या छोट्या कप्प्यामध्ये जाऊन तिचा चारा टाकावं लागेल हे कधी शेवटच्याला ना त्याला थोडंसं उन तर उन्हाळा आहे त्यामुळे लेधुरळा हे ते उडतोय ऊन बेन तर एकदम जोरात आहे पलीकडे शेतात हिरवी वैरण वगैरे सर्व आहे तर आता ह्या पिल्लांसाठी कप्पा उघडून आज जावं लागतंय तर इथून हे दार आहे चंद्र इथं नाही आत टाकायचे आतल्या गावाने टाकायचे इथून अशी एंट्री आणि इथून इकडं इथून ते असं टाकायचं ते जे आहे छोट्या पिल्लांसाठीच गव्हा नाही एवढी छोटी पिल्ल आहेत हेच परत विक्रीला येतात नाही झालं झालं ना म्हणजे तसं एकच पडलं आणखी असतं तर टाकावं लागतं लॉक सिस्टीम तेवढे एकदम जोरात करावे लागते <laughs> पण लेब फुल भरून टाकलेला आहे मशीला ती दे ना हा इकडच्या शेळ्यांना लेखन टाक थांब आमचे समान मित्र चंद्रसाहेब यांचा खूप वोट आहे हे डबल टाकलेला आहे कारण मग अशी जी मी कॅरेट भरली होती ती खूपच फुल होती टाकू आहे तर आता हे एक राहिले हे एक टाकायचं <laughs> कोंबडीनं अंड घातलेला आहे हे चंद्रसाठी गिफ्ट <laughs> एकदम अंड अंड्यामध्ये जी क्वालिटी राहते ती कशामध्ये राहू शकेल ऍक्च्युली मला हा फोटो काढता ये ना तर हाच थंबी म्हणून ठेवला असत आजचा हा प्रॉपर व्हिडिओ आला एकदम ह्याच्यामध्ये काय मी दिसलो नाही इट्स ओके तर शेतकरी मित्र कसं वाटलं तुम्हाला शेळीपालन शेड वगैरे शेळ्या वगैरे याच्याबद्दल कमेंट करून सांगा आणि लास्टला थोडंसं मी रेडिओचं हे दाखवतो की आमच्याकडे सध्या सोलापूर केंद्र आणि उस्मानाबाद केंद्र लागतं तर हे आहे उस्मानाबाद केंद्र विविध भारती चॅनल आणि गाणी बघा जो रेडिओ आहे तो एकदम उन्हावर चालतो त्यामुळे सोलर ओनरावर सोलर प्लेट बसतो त्यामध्ये काय टेन्शन आणि इथला जो आमचा कप्पा आहे हा आहे अंड्याचा कप्पा तरी तर बघा आमचे किती अंडे ठेवतो घरी तर फ्रीजभर आई जाऊ का हेच काय बरं बरं मी तयार होतो हे बाहेर नस इकडे डाळिंबाची बाग वगैरे हो तर ऊन लागुणे डायमोन आणि करपुणे म्हणून त्यांनाही झाकलेलं आहे तर त्याच्या रिलेटेड पण मी माझ्या ग्रुपवर खूप व्हिडिओ टाकलेत तर तुम्ही चॅनलला बघा लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा एवढंच भारी वाटते तर हे छोट्या म्हशीचे पिल्ले वगैरे हो आहेत तर चला आज मला दुसरीकडे बाहेर जायचं आहे तर मी परत व्हिडिओ बनवतो थँक्यू बाय बाय